तर आज आपण माहिती घेणार आहोत कर्जत तालुक्यातील मोठे वेणगाव येथील स्वयंभू श्री महालक्ष्मी माता मंदिर. चला तर मग आमच्या घरापासून श्री महालक्ष्मी मंदिर जाण्यापर्यंत प्रवास पाहूया. तर मित्रांनो, सुट्टीच्या दिवशी सकाळी लवकरच यांना जाग कशी येते हे मला अजूनपर्यंत काही कळलेलं नाही आहे. सकाळी 6:30 वाजल्यापासून माझ्या पाठी लागले होते की पप्पा फिरायला जायचं आहे. आता 7 वाजलेत आणि आम्ही निघालो फिरायला. हे पहा, ह्याची गडबड पहा फिरायला जाण्यासाठी. तर सर्वप्रथम मी तुम्हाला दाखवतो आमचं एक छोटंसं घर. हे पहा, अशा प्रकारे आमचं घर आहे मोठं वेणगाव इथे. आणि इथून हा रस्ता आहे, या रस्त्याने आपण मुख्य रस्त्याला जाणार. हे पहा, शाळेतील मुले सकाळी लवकरच दुकानात जाऊन आलेत आणि या समोरचा परिसर थोडक्यात तुम्हाला मी दाखवतो. तर एक दिवस नक्कीच आमचे मोठे वेणगाव, आमच्या गावातील मंदिरे, त्याचप्रमाणे आमच्या गावातील क्रिकेट मैदान जे जे काय आहे ते नक्की तुम्हाला दाखवून. तर आता आपण पोचलो ते आपल्या गावात रिक्षा स्टँडजवळ. हे आमचे मोठे वेणगावचे रिक्षा स्टँड. इथे बाजूलाच व्यायामशाळा आणि त्याच्या शेजारी आहे ते म्हणजे विठ्ठल रखुमाई मंदिर आणि बजरंगबली मंदिर. तर इथूनच 2 मिनिटे पुढे चालत गेल्यावरती म्हणजे गावाच्या एंट्रीला आमच्या एक सुंदर असं साई मंदिर आहे. हे पहा, अतिशय शांत सुंदर असं हे साई मंदिर आणि त्याचा परिसर आपण पाहतोय. आणि इथूनच काही अंतरावरती आपण पुढे जाणार आहोत ते म्हणजे आमच्या गावातील स्वयंभू महालक्ष्मी मंदिर तिकडे. तर मुख्य रस्त्याला लागूनच हे एक छोटंसं ब्रिज आहे आणि या ब्रिजपासून आपल्याला सरळ जायचं आहे की 4 ते 5 मिनिटामध्ये आपल्याला स्वयंभू श्री महालक्ष्मी मंदिर हे पाहावयास मिळेल. सकाळच्या वेळेमध्ये काही महिला वर्ग शेती कामासाठी देखील जाताना देखील पाहतो. हे तसे अतिशय सुंदर प्रसन्न असं हे वातावरण, अतिशय अप्रतिम हे निसर्ग सौंदर्य आपल्याला पाहायला मिळतं. सह्याद्रीच्या कुशीत असलेलं हे मोठे वेणगाव. तर इथूनच पुढे गेल्यावरती आपल्याला डाव्या हाताला मोठे वेणगावचं श्री गणेश घाट देखील आपल्याला पाहायला मिळतं. संपूर्ण गावाचे गणपती इथेच विसर्जित केले जातात, हे देखील तुम्ही थोडक्यात पाहू शकता. इथेच गणपती बाप्पाचं विसर्जन केलं जातं. तर इथून आपण थोडे पुढे जाऊया. एखाद मिनिटाच्या अंतरावरती आता आपल्याला पुढे लागेल ते म्हणजे मंदिराचं पूर्ण परिसर. आपण लांबून पाहतोय श्री महालक्ष्मी देवस्थान मंदिर.
खूप प्रशस्त असं हे परिसर इथला. थोडीशी डागडुजी चाललेली अजूनपर्यंत देखील इथे. तर इथेच नवरात्र उत्सवामध्ये जवळजवळ जत्राच भरलेली असते. अनेक दुकाने असतात, नारळ ओटी असेल, खाऊ असेल, खेळणे असतील लहान मुलांसाठी. एक छोटीशी जत्राच असते इथेशी. हे स्वयंभू श्री महालक्ष्मी देवस्थान वेणगाव. खूप मोठा हा परिसर. तर मग गेटमधून आतमध्ये जाऊया आणि पहिले दर्शन घेऊया ते आपले आराध्य दैवत गणपती बाप्पा याचं. असे छोटे छोटे तीन मंदिर आहेत तिथेशी. नंतर आपण पाहतोय ते रक्षक देवता. महालक्ष्मीचं दर्शन घेण्यापूर्वी रक्षक देवतेचं दर्शन घेणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. ते समोरच आपण पाहतोय ते श्री महालक्ष्मी मंदिर. मातेच्या आख्यायिकेनुसार असं म्हटलं जातं की जेव्हा महालक्ष्मी आई कोल्हापूरला चालली होती तेव्हाच रथाचं चाक इथे घसरलं आणि इथूनच काही अंतरावरती त्या रथाला जो घोडा होता त्याचा देखील पाय घसरला. त्यामुळेच महालक्ष्मी मातेने इथेशी वास्तव्य केलं होतं. आपण आता मंदिर पाहतोय आतल्या बाजूने. थोडंसं झूम करून आपण महालक्ष्मी तुम्हाला दाखवतो. शिळेच्या स्वरूपामध्ये आपली महालक्ष्मी आहे तिथे आपण पाहतोय. नवरात्र उत्सवामध्ये छान महालक्ष्मीला सजवली जाते इथेशी. वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या, त्याचप्रमाणे वेगवेगळी आभूषणे, खूप सुंदर असं रूप असतं महालक्ष्मी इथं नवरात्र उत्सवामध्ये तिचे. मंदिरा शेजारीच्या एक छोटीशी गार्डन आहे, ते देखील आपण पाहूया. पाहता पाहता मी तुम्हाला एक मंदिराची छोटीशी माहिती देतो की ज्या वेळेला महालक्ष्मीने इथे वास्तव्य केलं त्यावेळेला एका ग्रामस्थाच्या स्वप्नात येऊन आईने सांगितलं की मी तिथे वास्तव्य करतोय. तर त्यावेळेला एक छोटासा निवारा इथेशी तयार केला गेला. त्यानंतर पेशवे काळामध्ये मात्र या मंदिराचा जीर्णोद्धार झाला आणि मागील काही वर्षामध्ये इथेशी पुन्हा एकदा जीर्णोद्धार झाला लोकनिधीतून. तर असं हे महालक्ष्मी मंदिर. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं की आख्यायिकेनुसार श्री महालक्ष्मीच्या रथाचा जो घोडा होता त्याचा पाय घसरला त्यावेळेला ते हेच ठिकाण इथेशीचा पाय घसरला, त्यामुळे महालक्ष्मीने वास्तव्य केलं होतं इथेशी. आणि नवसाला पावणारी अशी महती या महालक्ष्मी आईची. मुंबई, पुणे अशा ठिकाणून बरेचसे भाविक जण या मंदिराला मी भेट देत असतात. निश्चितपणे आपण या मंदिराला भेट दिलं पाहिजे. असं हे ठिकाण कर्जत तालुक्यातील मोठे वेणगाव ठिकाणी असलेले महालक्ष्मी मंदिर.
तुम्हाला या मंदिराला भेट द्यायची असेल तर कर्जत स्टेशनपासून फक्त 3 किलोमीटर अंतरावरती हे मोठे वेणगाव आहे. येथे येण्यासाठी आपल्याला शेअर रिक्षा देखील मिळते. ते एक वेळ नक्की भेट द्या. जय महालक्ष्मी.